श्री स्वामी समर्थ. आज काय ते वेगळं चॅनल, गावरान पिठलं, ते पण माझ्या हातचं, एकदम मस्त झणझणीत. चला दाखवतो. कढई ठेवलेली आहे गॅसवर. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. फुटली पाहिजे. आता गॅस बारीक, जिरं, कांदा, कढीपत्ता. कांदा लाल होईस्तोवर परतायचा. बघू शकताय, कांदा थोडा लाल गुलाबी होत आहे. अजून थोडं 5 मिनिटं. सारं म्हणत असला, परंतु इतकं तेल गरजेचं आहे पिठल्याला, त्याशिवाय चव येत नाही. गॅस बारीक केलेला आहे. त्यामध्ये ओल्या मिरचीचा ठेचा, आलं, लसूण, कोथिंबीर सगळ्याचाच ठेचा. थोडं झणझणीत पाहिजे आहे म्हणून आणि अर्धा चमचा. एकच आहे. त्यामध्ये हळद पावडर खूप अशी टाकायची नाही, पिवळी पिवळी करायची नाही. चिमूटभर हिंग, अर्धा चमचा धना पावडर, एकदम पाव चमचा गरम मसाला. गॅस मोठा केलेला आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मला चौघांसाठी करायचं आहे, त्यासाठी इतकं पाणी बास आहे. 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता हे चांगलं उकळू द्या. थोडी उकळी फुटली की मग मीठ घालायचं. आता ही अशी उकळी फुटायला तोपर्यंत मीठ घालायचं आपल्याला. अर्धा चमचा छोटासा. हा मी ठेचा घातलेला, हा मी करून ठेवलेला होता, त्यामुळे असा थोडासा रंग वेगळा दिसायला काळपट असा. हा जर ताजा ताजा असला ना, असं इकडे ग्रीन पण आणि इकडे येलो पण असा दिसतो. आता चांगली उकळी फुटलेली आहे. मीठ बघूया. आणि गॅस बारीक करायचा आहे. एका हातात बेसन, एका हाताने चमचा चालवायचा आहे.
थोडं घट्ट वाटत होतं, कारण की शिजल्यानंतर अजून घट्ट होतं, थोडं पाणी शिपडलेलं आहे. त्याच्यानंतर लागलेलं सगळं काढून घ्यायचं आहे. पूर्ण मच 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 करायचं आहे. त्यातल्या सगळ्या गाठी फुटलेल्या आहेत. 5 मिनिटं झाकायचं आहे. गॅस बारीकच आहे ना. थोडंसं तेल टाकायचं आहे. गॅस बंद. वरून कोथिंबीर.